आज Maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टीचं प्रदेशाचं अधिवेशन या ठिकाणी होत आहे आणि Maharashtra च्या सर्व कानाकोपऱ्यातून आलेले, ग्रामीण भागातून, शहरी भागातून आलेले हजारो कार्यकर्ते या ठिकाणी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयाचा संकल्प करून परत जाणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही नुकसान झालं, जे काही अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही, ते बाजूला ठेवून आता आपल्याला हवं असलेलं यश मिळवण्यासाठी जे जे काही करावं लागणार आहे त्या सगळ्याची तयारी या अधिवेशनामध्ये आज आपण करणार आहोत. या अधिवेशनामध्ये काँग्रेसचं आव्हान परतून लावण्यासाठी, काँग्रेसने चालवलेला अपप्रचार खोडून काढण्यासाठी आणि काँग्रेसने निर्माण केलेल्या गैर गोष्टी नष्ट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरेल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादांचा गट, या सर्व महायुतीच्या माध्यमातून Maharashtra मध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार प्रचंड बहुमत घेऊन येईल असा मला विश्वास आहे.